वसगडेत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त निबंध स्पर्धा. राजर्षी छत्रपती शाहू वाचनालय वसगडे व माता रमाई सांस्कृतिक हॉल यांच्या संयुक्त विद्यमानाने राजर्षी शाहू महाराज यांची जयंती सम्राट अशोक बौद्ध धर्म संस्कार केंद्र या ठिकाणी साजरी करण्यात आली. शाहू जयंतीनिमित्त शाहू महाराजांचे कार्य यावरती निबंध स्पर्धांचं आयोजन करण्यात आले. स्पर्धेसाठी मुला व मुलींचा उत्स्फूर्त सहभाग यावेळी लाभला. या कार्यक्रमामध्ये मुलांना राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावर निबंध लिहिण्यासाठी मुलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यामध्ये राजर्षी शाहू महाराजांचे जीवन व त्यांच्या जीवनातील अनेक पैलू मुलांनी आपल्या अभ्यासातून लिहिले. माता रमाई सांस्कृतिक हॉलचे उद्घाटन जगन्नाथ यल्लप्पा कांबळे, संभाजी कांबळे, शरद कांबळे, वर्षा कांबळे, उज्ज्वला साळुंखे, राहुल कांबळे तसेच राजर्षी छत्रपती शाहू वाचनालय अध्यक्ष अशोक साळुंखे, प्रहारचे पत्रकार सखाराम पांढरभरे उपस्थित राहून स्पर्धकांना प्रोत्साहन दिले.